स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल क्रिकेट मराठीवरती. मित्रांनो, या चॅनलवर आपण क्रिकेटबद्दल मराठीतून माहिती, ड्रीम इलेव्हनचे मराठीतून प्रेडिक्शन करत असतो. तर आपण या चॅनलवरती नवीन असाल तर आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. पंचवीसच्या आय पी एल हंगामात पुनरागमन करणार हे तीन धुरंधर. दोन हजार चोवीसच्या आय पी एल हंगामात अनेक मोठे खेळाडू खेळताना दिसले नव्हते. आता आय पी एल दोन हजार पंचवीस पूर्वी मेगा लिलाव होणार आहे. या मेगा लिलावानंतर अनेक मोठ्या खेळाडूंचे संघ बदलणार आहेत. मात्र अनेक मोठे खेळाडू आय पी एल दोन हजार पंचवीसमध्ये पुनरागमन करण्याची शक्यता आहे. या यादीत अनेक मोठ्या नावांचा समावेश आहे. या बातमीद्वारे आपण अशा तीन खेळाडूंची नावे पाहू जे दोन हजार पंचवीसच्या आय पी एल हंगामात पुनरागमन करू शकतात. पहिला आहे बेन स्टोक्स. इंग्लंडचा अष्टपैलू खेळाडू बेन स्टोक्स आय पी एल दोन हजार तेवीसच्या हंगामात चेन्नई सुपर किंग्सचा भाग होता. मात्र स्टोक्स आय पी एल दोन हजार चोवीसमध्ये दिसला नाही. सध्या स्टोक्स इंग्लंडमध्ये the hundred स्पर्धा खेळत आहे. याशिवाय तो दक्षिण आफ्रिकेच्या टी ट्वेंटी लीगमध्ये खेळताना दिसणार आहे. मात्र आय पी एल दोन हजार पंचवीसमध्ये बेन स्टोक्स मैदानावर दिसू शकतो असे मानले जात आहे. मात्र यापूर्वी म मेगा लिलाव होणे आवश्यक आहे. दुसरा प्लेअर आहे सरफराज खान. दोन हजार दोन हजार पंधराच्या आय पी एल हंगामात सरफराज खान पहिल्यांदाच खेळला होता. त्या हंगामात तो रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर संघाचा भाग होता. सरफराज आय पी एल दोन हजार चोवीसच्या लिलावात विकला गेला नाही. कोणत्याही संघानं या युवा फलंदाजाला घेण्यासाठी इच्छा दर्शवली नाही. मात्र कोलकाता नाईट रायडर्स सरफराजला संघात घेईल असे मानले जात होते. मात्र तसे झाले नाही. सरफराज दोन हजार पंचवीस आय पी एल हंगामात आपल्याला दिसू शकतो. तिसरा प्लेअर आहे डिवॉन कॉन्वे. कॉन्वे चेन्नई सुपर किंग्सचा भाग होता. सलामीवीर म्हणून त्यानं सी एस केसाठी धावा केल्या, पण दुखापतीमुळे तो आय पी एल दोन हजार चोवीसमध्ये खेळू शकला नाही. सध्या असे म्हटले जाते की सी एस केनं आय पी एल दोन हजार चोवीसच्या हंगामात कॉन्वेला मिस केलं. जर तो असता तर टॉप ऑर्डर अधिक मजबूत दिसली असती. कॉन्वे आय पी एल दोन हजार पंचवीसमध्ये पुनरागमन करू शकतो. चेन्नई कॉन्वेला संघात कायम ठेवतं की नाही हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरेल. जर हा खेळाडू कायम ठेवला नाही तर तो लिलावात दिसू शकतो. दोन हजार पंचवीसच्या आय पी एल हंगामापूर्वी मेगा लिलाव होणार आहे, पण बी सी सी आयने त्याची तारीख अजून स्पष्ट केलेली नाही आणि लिलावामध्ये एक संघ किती खेळाडू रिटेन करू शकतो हे देखील अद्याप स्पष्ट झालेलं नाही.